उच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर धनगर आरक्षणासंदर्भात अनेक उलटसुलट चर्चा या ठिकाणी ऐकायला मिळत आहेत. अनेक कार्यकर्ते, अनेक नेते प्रसारमाध्यमांच्या समोर येऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत आणि त्याचबरोबर सत्ताधारी भाजप सरकारच्या विरोधात फार मोठ्या प्रमाणावरती संताप व्यक्त करत आहेत. आत्ता आपल्यासोबत बोलण्यासाठी माननीय श्री बाळासाहेब टकले आहेत, जे अमोल पांढरे यांच्या खांद्याला खांदा लावून गेले अनेक वर्ष चळवळीमध्ये सक्रिय आहेत. शाहू फुले आंबेडकरांच्या अनेक चळवळीमध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. त्याचबरोबर धनगर ST आरक्षण अंमलबजावणी लढाईमध्ये देखील त्यांचं प्रचंड मोठं योगदान आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं माननीय श्री बाळासाहेब टकले यांचं स्वागत करतो आणि त्यांची या संदर्भातली जी काही प्रतिक्रिया आहे ती या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो. टकले सर, काय सांगाल, जो उच्च न्यायालयाचा निर्णय झालेला आहे तो तुम्हाला अपेक्षित होता की अनपेक्षित होता? ऐकून धक्का बसला काय?
सर्व उच्च न्यायालयाच्या निर्णयानं आमच्यासारख्या सर्वच कार्यकर्त्यांना एकदम धक्का बसलेला आहे. हा जो निर्णय आहे तो अनपेक्षित असा निर्णय आहे आणि त्यामुळं जे कार्यकर्ते आहेत धनगर समाजातले, ह्या कार्यकर्त्यांना हे अपेक्षित नव्हतं की न्यायपालिकासुद्धा समाजाच्या विरोधामध्ये निकाल देईल. आणि बऱ्याचशा कार्यकर्त्यांचं तर असं म्हणणं आलं की बाबा ही न्यायपालिकेने ठरवून दिलेला निकाल आहे, की धनगर समाजाच्या विरोधामधला हा ठरवून दिलेला निकाल आहे, असे बऱ्याचशा कार्यकर्त्यांच्या भावना आहेत.
पण सरकार आपली बाजू कोर्टामध्ये मांडण्यात कमी पडले असा एक आरोप जो होतोय, त्यामध्ये काय तथ्य आहे का ते सत्य आहे?
सरकारने नेमकं ॲफिडेविटमध्ये काय दिलं आहे हा सुद्धा एक संशोधनाचाच भाग आहे. सरकारने जर महाराष्ट्रामध्ये धनगड ही जमातच नाही, जातच नाही, फक्त धनगरच आहे असं जर ॲफिडेविट यदा कदाचित दिलं असतं तर तसा न्यायालयात न्यायालयाने त्याचा तसा उच्चार केला असता. परंतु ॲफिडेविटमध्ये काय दिलं हे जर धनगर समाजाच्या नेत्यांना आणि समाजातील कार्यकर्त्यांना माहिती नाही तर ॲफिडेविट नेमकं दिलं काय ह्याच्यावर सुद्धा संशय घेण्यासारखा थोडा वाव आहे. त्यामुळं भाजप सरकार ही धनगर समाजाला न्याय देईल ही लोकांची सध्या भावना दुर्मिळ होत चालली. त्यामुळं भाजपवर लोकांचा सध्या विश्वास राहिला नाही. आणि तीन पक्षाचे सरकार आता निकाल द्यायच्या टायमाला तर तीन पक्षाचं सरकार होतं, पण ह्या तीनही पक्षांनी धनगर समाजाचा भ्रमनिरास केला आणि धनगर समाज हा ह्या तिन्ही पक्षापासून दुरावत चालल्याचं सध्या तरी वाटायला लागले.
सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी यांनी धनगर जमात बांधवांना आश्वासन दिलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये बारामतीला आश्वासन दिलं होतं आणि स्वतः अजित पवार किंवा पवार फॅमिली देखील वारंवार सांगते की आम्ही धनगरांच्या बाजूने आहोत. आणि आता केंद्रात BJPचं सरकार आहे, राज्यात BJPचं सरकार आहे आणि अजित पवार देखील त्या सरकारमध्ये सहभागी झालेले आहेत. अजित पवारांचा यामध्ये काय रोल असावा किंवा अजित पवारांनी धनगरांची बाजू मांडली असावी असं वाटतं काय तुम्हाला?
पवार कुटुंबांनी धनगर समाजावरती आजपर्यंत फक्त राजकारण केलेलं आहे. हे फक्त मीच नाही तर असे गेले कित्येक पिढ्या त्यांचं राजकारण हे फक्त धनगर समाजाच्या मतांवरती राजकारण चाललं आहे. त्यामुळं पवार कुटुंब हे जोपर्यंत पवार कुटुंब आहे तोपर्यंत धनगर समाजाला ते कधी न्याय मिळवून देतील हे कुणीही मनामध्ये शंका आणायची नाही. का तर पहिल्यापासून ते आजपर्यंत त्यांनी फक्त धनगर समाजाचा मतदार म्हणूनच उपयोग केला आहे. मग धनगर समाजाचा त्यांनी कधीही आणि कुठलंही सामाजिक काम त्यांनी केलेलं नाही. त्यामुळे त्यांच्यावर कधीच विश्वास नाही. राहता राहिला प्रश्न नरेंद्र मोदींचा, तर नरेंद्र मोदींनी पत्रकार परिषदेत तर सांगितलं होतं, पण जाहीर सभेत सांगितलं होतं की प्रत्येक गरिबांच्या खात्यात 15 लाख देणार आहेत. ते अहो त्यांनी 15 लाखाचा वादासुद्धा केला होता. मग आपल्या इथं येऊन सोलापूरला येऊन त्यांनी सांगितलं होतं की धनगर समाजाला STचं आरक्षण देऊ. जे नरेंद्र मोदी जे बोलतात हे त्यांच्या विरुद्ध बाजूने ते काम करतात. त्यामुळं नरेंद्र मोदीवर कुणी किती विश्वास ठेवायचा आणि किती नाही ठेवायचा हा सुद्धा एक प्रश्नच आहे. का तर ते जे बोलतात ते ते कधी करतच नाहीत आणि जे करतात ते ते कधी बोलत नाहीत. त्यामुळं धनगर समाजावर ते धनगर समाजाला ते पण न्याय मिळवून देतील. आणि महाराष्ट्रातले जे भाजपचे नेते आहेत ते भाजपचे नेते नरेंद्र मोदीला धनगर समाजाच्या बाजूनं काम सामाजिक कामाला मदत करून देतील असं कधीच होणार नाही.
उच्च न्यायालयानं सांगितलेलं आहे की हे काम जे आहे ते संसदीय मंडळाचं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ना कोणी लोकसभेत आहे ना कोणी राज्यसभेत आहे. धनगर संसदीय मंडळामध्ये संसदीय मंडळाच्या कामकाजामध्ये कुठेही नाही आहे. आजपर्यंत लोकसभेत एकही धनगर जमातीचा खासदार जो आहे तो निवडून गेलेला नाही आहे. त्यामुळं यापुढील काळामध्ये आपण काय दक्षता घेतली पाहिजे? जर केंद्र सरकारकडूनच हा विषय सोडवला जाणार असेल तर त्यासाठी धनगर जमातीनं काय तयारी केली पाहिजे किंवा धनगरांनी काय खबरदारी घेतली पाहिजे?
गेल्या 70 वर्षापासून धनगर समाजातील जे काही नेते कार्यकर्ते होते, तसं बघायला गेलं तर गेल्या 50 वर्षापर्यंत शिकल्या सवरलेल्यांची संख्या धनगर समाजामध्ये कमी होती. परंतु गेल्या 20-25 वर्षापासून धनगर समाजामध्ये अधिकारी, वर्गामध्ये चांगली सुधारणा झाली आणि लोकसुद्धा सध्या मतदारसुद्धा बराचसा धनगर समाजातील शिकल्या सवरलेला आहे. तर ह्या सर्वांनी मिळून जर ठरवलं की एक जे आपले प्रत्येकाच्या घरामध्ये किमान 5-10 तरी मतदान आहे आणि महाराष्ट्रामध्ये कमीत कमी 120 ते 125 मतदारसंघ असेत की जिथं धनगर समाजाशिवाय आमदार होऊ शकत नाही आणि 48 लोकसभेच्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 20 ते 22 मतदारसंघ असेत की तिथं धनगर समाजाशिवाय खासदारच होऊ शकत नाही. तर ही ज्यावेळेस धनगर समाजामध्ये त्यांची जी चेतना निर्माण करण्याचं कार्य आहे आणि ही चेतना निर्माण करण्याचं कार्य जर ह्या शिकल्या सवरलेल्या लोकांनी जर तळागाळातल्या धनगर समाजापर्यंत पोहोचवलं की तुमच्याशिवाय हे शक्य नाही, तर धनगर समाजामध्येच नाही तर महाराष्ट्रामध्येच नाही तर दिल्लीचं तख्त हलवायलासुद्धा धनगर समाज तेवढाच सक्षम असेल. आणि जोपर्यंत धनगर समाजाचे हे लक्षात येणार नाही की आपल्याशिवाय इथं काहीच होत नाही आणि ज्यावेळेस हे राज्यकर्त्यांच्या लक्षात येईल की धनगर समाजाला घेतल्याशिवाय आपलं काय होऊ शकत नाही, तरच इथून पुढच्या काळामध्ये धनगर समाजाचे सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या जे काही प्रश्न असतील, जे सामाजिक प्रश्न असतील ते निकाली लागतील. नाही तर अन्यथा ह्या पक्षात निम्मे अर्धे लोक, त्या पक्षात निम्मे अर्धे लोक, ह्यांनी त्यांचा वापर करायचा, त्यांनी ह्यांचा वापर करायचा, असंच जर राहिलं तर मला वाटतं भविष्यातसुद्धा धनगर समाजाची हेळसांड झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व धनगर समाज बांधवांना एक कळकळीची नम्रतेची विनंती करीन की आता तरी जाग व्हा. गेल्या 70 पिढ्या ह्या देशातल्या राजकारणांनी बर्बाद केल्यात. धनगर समाजाचा इतिहास हा राज्यकर्ते जमात म्हणून इतिहास आहे आणि तो जर इतिहास तुम्हाला पुन्हा एकदा उजागर करायचा असेल तर तुम्हाला सुद्धा राज्यकर्ते जमात बनलं पाहिजे. एवढीच मी त्यांना सर्वांना धनगर समाज बांधवांना महाराष्ट्रातील हात जोडून कळकळीची विनंती करतो.
तर हे होते माननीय श्री बाळासाहेब टकले आणि यांनी सांगितलेलं आहे की मागतकर्त्यांचं जिनं फेकून द्या आणि राज्यकर्त्यांचं जिनं जगायला शिका. आणि जर राज्यकर्त्यांचं जिनं जगायचं असेल तर तुम्हाला राज्यकर्ती जमात व्हावं लागेल. राज्यकर्ती जमात होण्यासाठी आपण ज्या मागतकर्त्यांच्या रांगेमध्ये उभे आहोत त्या रांगेतून पहिल्यांदा बाहेर यावं लागेल आणि वेगळा विचार करावा लागेल. म्हणजेच 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका ज्या आहेत त्या आपल्याला ताकदीनं लढवाव्या लागतील आणि जास्तीत जास्त संख्येनं सभागृहात जाऊन सभागृहामधलं आपलं संख्याबळ जे आहे ते वाढवावं लागेल. म्हणजेच आपल्याला राज्यकर्ती जमात बनावं लागेल. तर हा संदेश आपण सर्वांनी अंमलात आणावा अशी मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे. जय मल्हार, जय भारत.